हिऱ्याची शुद्धता ही फोर सीजमध्ये मोजली जाते. फोर सीज म्हणजे पहिला जो सी असतो तो कट असतो. कटमध्ये त्या हिऱ्याचे कट किंवा पैलू कसे पाडलेले आहेत याच्यावरती त्याचा ब्राईटनेस किंवा त्याची चकाकी मोजली जाते आणि त्यावरून त्याचे एक तो शुद्धता मोजण्याचा एक भाग आहे. त्याच्यानंतर क्लॅरिटी. क्लॅरिटीमध्ये जितके त्याला आतमध्ये इन्क्लुजन्स कमी आहेत त्याप्रमाणे ठरली जाते. सगळ्यात चांगल्या क्लॅरिटीचा हिरा येतो तो I F येतो. त्याच्यानंतर V V S, V V V S, S I अशा पद्धतीनं ते कमी कमी होत जाते क्लॅरिटी. त्याच्यानंतर कलर. कलरमध्ये D E F G H I अशी ती उतरत्या क्रमाने कलर जातात आणि सगळ्यात शेवटी येतं ते कॅरेट. कॅरेट म्हणजे हिऱ्याचं वजन असतं. जसं सोन्यामध्ये क्लॅरिटी ही शुद्धता मोजली जाते तसं हिऱ्यामध्ये नाही. हिऱ्यामध्ये कॅरेट म्हणजे वजन असतं. तर दोनशे मिलीग्रामचं एक कॅरेट असतो आणि शंभर सेंटचं एक कॅरेट असतो. एक सेंट म्हणजे दोन मिलीग्राम आणि अशा शंभर सेंटचा एक कॅरेट येतो. जेवढा कॅरेट जास्त तेवढी त्याचे पर कॅरेट दर हा जास्त राहतो. आता आपण सॉलिटेअर म्हणजे काय हे समजून घेऊया. सॉलिटेअर म्हणजे साधारणपणे दहा सेंटपेक्षा जो मोठा खडा असतो त्याला सॉलिटेअर म्हणलं जातं. त्याच्यापेक्षा लहान खडे असतात त्यांना स्टार मेले असं म्हणलं जातं. स्टार मेलेमध्ये थोड्या किमती कमी असतात, भाव सोन्याचे दर कमी असतात, पण ते ज्वेलरीमध्ये जे छोटे छोटे डायमंड्स वापरले जातात, जनरली मध्ये एक मोठा सॉलिटेअर असतो आणि कडेने जे बा लहान लहान खडे असतात त्याचे भाव कमी असतात. सॉलिटेअरच्या किमती जास्त असतात कारण सॉलिटेअर हे दुर्मिळ असतात. एका खड्यापासून अनेक बारीक खडे बनवता येतात, पण बारीक खड्यांचा एक मोठा बनत नाही, त्यामुळे सॉलिटेअरच्या किमती ह्या नेहमी जास्त असतात. त्याच्यामध्ये हार्ट्स अँड ॲरोजसुद्धा येतात. म्हणजे डायमंड हिऱ्याचा सगळ्यात चांगला कट हा हार्ट्स अँड ॲरोज असतो. हार्ट्स अँड ॲरोच्या किमती ह्या सगळ्यात जास्त असतात. त्याच्यामध्ये तुम्हाला डायमंड हिऱ्याच्या एका बाजूला आठ ॲरोज, एका बाजूला आठ हार्ट्स दिसतात आणि तो सगळ्यात उत्कृष्ट दर्जाचा हिरा मानला जातो. त्याला फायरिंग खूप चांगलं असतं, ते आपल्याला वापरामध्ये जाणवतं. हार्ट्स अँड ॲरोज पाहण्यासाठी एक लूप असतं, त्याच्यामध्ये आपण ते हार्ट्स अँड ॲरोज आपण पाहू शकतो. डोळ्यांनी दिसतात, त्यासाठी वेगळं काही करावं लागत नाही. हिऱ्यांबद्दल अशीच अनेक माहिती मिळवण्यासाठी आपण B M J on A I R ह्या चॅनलला लाईक करा, सबस्क्राईब करा आणि शेअर करा.